नंतर थेट साताऱ्यात जाऊयात, कारण साताऱ्यातील कृष्णा वेण्णा नदीचा संगम असणाऱ्या संगम माहुली इथे नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. संगमाच्या बाजूला असणाऱ्या सातारचे छत्रपती थोरले शाहू महाराजांच्या समाधीला पाण्याचा वेढा पडलाय. तर या संदर्भात आमचे प्रतिनिधी ओंकार कदम यांनी आढावा घेतलाय.
सातारा जिल्ह्यामध्ये सध्या सा पावसाची संततधार ही सतत सुरू आहे आणि त्यामुळे जिल्ह्यामध्ये असणाऱ्या नद्यांच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत होण्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण आत्ता उभे आहोत हा संगम माहुलीचा परिसर आहे. कृष्णा वेण्णाच्या नद्यांचा जो संगम होतो हा तो परिसर आहे. या परिसरात हे आपण पाणी पाहतोय, हे मोठ्या प्रमाणात या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आहे. नद्यांचं पात्र हे नेहमी या दरम्यान कमी असतं, परंतु अचानक ह्या जो पाऊस सुरू आहे याच्यामुळे या नद्यांच्या पाणी पाणी पातळीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. या नदीलगतच असणारी साताऱ्याचे थोर छत्रपती थोरले शाहू महाराज यांची समाधी आहे. या समाधीला सुद्धा आता पाणी लागलेलं आहे. रात्री उशिरा हे पाणी वाढलेलं होतं, त्यामुळं या समाधीच्या मधी भा मध्यापर्यंत हे पाणी सा साधारण गेलेलं होतं, परंतु आता थोडंसं पाणी ओसरल्याचं पाहायला मिळतंय. Omkar Kadam, Saam T V news, Satara.